ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि खरंच मी सर्व कलाकारांना सांगू इच्छिते की इतके वर्ष आपण कुठं होतो, कुठं नव्हतो, कुठं मदत केली आहे, नाही केली आहे हे आपल्याला माहीत नाही. पण आतापर्यंत जिथं जिथं शासन नाही पोचलेलं, सिंदखेड सारख्या गावांमध्ये आपण सगळ्यांनी थोडी थोडी पाकळी ना पाकळी जरी मदत केली तर ते खरंच कुठंतरी गाव चांगलं होऊ शकतं.
3400 रुपये.
पर घर, पर फॅमिली
नाही नाही, पर फॅमिली एकरी.
शेतीला एकर एकर.
एकरी 3400 रुपये फक्त.
हां हां.
लाजीरवाणी गोष्ट आहे खरं तर. मी शासनाच्या विरोधात नाहीये, पण खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे ही. 3400 रुपये हे पाणी काढण्यात पण नाही जाणार.
परिस्थिती आहे. आपल्या गावाचं जो नुकसान झालं आहे, एवढं झालं आहे की ते अजून आपले 10 वर्षामध्ये सुद्धा आपण भरून काढणार नाही. आपल्या गावातील जेवढे शेतकरी आहेत त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्या तुम्हाला फक्त दिसायला आहेत, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून आज पाणी निघत आहे.
इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी, आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम. दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी तर ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी, आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा 6 तासांचा प्रवास आहे, गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की 6 फुटा इतकं पाणी आहे. लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही, त्यांच्या लेकरांची वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत, त्यांना आता रोजगार पण नाही कारण शेती सगळी पाण्यात. इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे. आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जरा शोध घ्या, शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ, ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथं अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की असे कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती, जसं हे आपलं सिंदखेड आहे. एवढी घाण परिस्थिती आहे इथे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जशी मी पोहोचली आहे तसेच सगळ्यांनी तिथपर्यंत यावं, त्यांना मदत करावी, शासनाने यावं, त्यांचं म्हणजे ॲटलिस्ट त्यांना जेवण तरी 2 दिवसाचं, दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे. इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतीये. मी 3 दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आजही तर कळलं की मी काहीच नाही केलं. Thank you.
आज तुम्ही किटन हा.
काय काय मदत आणलेली आहे तुम्ही आता? काय काय वाटप करताय, काय घेऊन आले तुम्ही?
आत्ता आपण जवळपास 2500 वह्या, कंपास, पेन्सिल्स, जेवढे पण शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी आहे.
मॅडम, तुम्ही म्हणताय की एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, शासन पोहोचलं नाही असं देखील तुम्ही तुमच्या मनाला वाटतंय.
हो.
मग 3400 रुपये अशी तुटपुंजी मदत एक शासनाकडनं
एकरी शासनाने जाहीर केलेली 3400 रुपये.
पर घरा, पर फॅमिली
पर नाही नाही पर फॅमिली, पर एकरी
शेतीला एकर एकर
लाभ.
एकरी.
एकरी 3400 रुपये फक्त.
हा हा.
लाजीरवाणी गोष्ट आहे खरं तर. मी शासनाच्या विरोधात नाहीये, पण खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे ही. 3400 रुपये हे पाणी काढण्यात पण नाही जाणार. शेतातून पाणी काढायला जर तुम्ही मोटर लावली तर आज तो मोटरवाला किती पैसे गेले तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती आहे. मग तिथून पुढं कसं काय होणार, त्या तिथून पुढच्या गोष्टी कशा होणार? बरं, एका शेतकऱ्याला तुम्ही 3400 रुपये जर देताय तर तो आधी हा विचार करेल की घरच्यांना आपण डाळ भात खाऊ घालण्यासाठी तांदूळ तरी विकत घ्यावे.
मॅडम, आपण केंद्र सरकार जे आहे ते आपलं.
पंजाब हा असं म्हणलं जाते की शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी मातृभूमी किंवा तिथून सगळ्यात जास्त धनधान्य येतं. आणि आपण पाहिलंय की गेल्या महिन्यापासून तिथं पण खूप मोठा पूर आलाय, खूप धनधान्य नुकसान झालंय, पशु नुकसान झालंय, प्राणी सगळ्यांचं हे झालंय. पण जर तिथं मदत पोहोचू शकते तर महाराष्ट्रात पण पोहोचणं गरजेचं आहे. आणि हे कोण करायला पाहिजे? आपण स्वतःहून ती सुरुवात केली पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्र शासन सुद्धा आपल्याकडे लक्ष नाही देणार.
ज्या कलाकार मंडळीच्या जीवावर महाराष्ट्र, कलाकार मंडळी महाराष्ट्राच्या जीवावर मोठी होतात, मात्र आत्ता कुणीच फिरकलं नाही, फक्त आपणच दिसता या ठिकाणी आलेलं.
बाकीच्या कलाकारांना काय आवाहन कराल आपण?
मराठी कलाकार असतील किंवा बॉलिवूड असेल, कुणीच काय येत नाही पुढे. काय आव्हान करा?
आता विषय कसा आहे की माझा महाराष्ट्र किंवा कर्मभूमी माझी महाराष्ट्र असं म्हणणारे खूप जण आहेत, ठीक आहे. मग ते माझ्या फील्डचे असू देत, बॉलिवूडचे असू देत किंवा मराठी इंडस्ट्रीचे असू देत, आता तो त्यांचा लुकआउट आहे की ते का नाही आले किंवा त्यांनी का मदत नाही केली. आता आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत प्रेक्षक वर्ग व्यवस्थित नसणार तोपर्यंत ते आम्हाला नाहीत पाहणार आहेत किंवा आम्हाला वाव नाही भेटणार आहे कुठल्याच गोष्टीचा किंवा आमच्या कलेला सुद्धा. जर तुम्ही मायबाप व्यवस्थित असाल तर कुठेतरी आमचं नाव असणार आहे. ह्या दृष्टी डोक्यात ठेवून किंवा ह्या गोष्टी मी डोक्यात ठेवून इथपर्यंत पोहोचले. आणि खरंच मी सर्व कलाकारांना सांगू इच्छिते की इतके वर्ष आपण कुठं होतो, कुठं नव्हतो, कुठं मदत केली आहे, नाही केली आहे हे आपल्याला माहीत नाही. पण आतापर्यंत जिथं जिथं शासन नाही पोचलेलं, सिंदखेड सारख्या गावांमध्ये आपण सगळ्यांनी थोडी थोडी पाकळी ना पाकळी जरी मदत केली तर ते खरंच कुठंतरी गाव चांगलं होऊ शकतं, त्यांना मदत होऊ शकते, त्यांना 2 टाइमचं अन्न भेटू शकतं, निवारा भेटू शकतो.
हॉलिवूड आणि बॉलिवूडला कोट्यवधी.
आज आपल्या गावामध्ये hindavi patil मॅडम गेल्या 10 दिवसापासून आपल्या गावाला महापुराने वेढा घातलेला होता. या महापुरामध्ये सर्व पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी मॅडम आपल्या गावामध्ये 300 किलोमीटरहून आपल्या गावामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचा मी सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांना मनापासून आभार मानतो आणि त्यांचा शतशः ऋण व्यक्त करतो. मॅडमला एवढंच आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपल्या गावाचं जो नुकसान झालं आहे एवढं झालं आहे की ते अजून आपले 10 वर्षामध्ये सुद्धा आपण भरून काढणार नाही. आपल्या गावातले जेवढे शेतकरी आहेत त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्यांना तुम्हाला फक्त दिसायला आहेत, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून आज पाणी निघत आहे. तुम्ही आता सर्व पूरग्रस्तांना मदत केलेली आहे, तुमचा मी पुन्हा एकदा सिंदखेड ग्रामस्थांकडे मनापासून आभार व्यक्त करतो आणि
संपूर्ण जगाचा पोशिंदा असलेला बळीराजाच्या पाठीमागचं संकट काही थांबता थांबत नाहीये. कधी सरकारी लालफितीच्या कारभाराचा फटका तर कधी आसमानी संकट. मात्र अशाही परिस्थितीतून आपला बळीराजा तावून सुलाखून का होईना बाहेर पडतो. यंदाच्या वर्षी खूप अघटित घडलं. ज्या पावसाच्या प्रतीक्षेत आपला बळीराजा आकाशाकडे डोळे लावून वाट पाहत असतो, त्या पावसानं अक्षरशः आपल्या बळीराजाचा हैराण केलं. संपूर्ण गाव, संपूर्ण शेती, संपूर्ण शिवार पाण्याखाली गेलं. ज्या काळ्या आईची सेवा बळीराजा इमान इतबारे करतोय म्हणून तुम्हा आम्हासारख्या लोकांच्या दोन वेळच्या जेवणाची आजही भ्रांत आपल्याला चिंता राहत नाही. मात्र यंदाच्या वर्षी निसर्गानं जणू आपल्या शेतकऱ्याशी अघोषित असं युद्ध पुकारले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पूर, महापूर या गोष्टी सांगली कोल्हापूरच्या भागातल्या लोकांसाठी जुन्या असल्या तरी या भागातल्या लोकांसाठी हे सगळं काही नवीन होतं. दीदी, सगळं पाणी काय असतं, कधी कधी या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवा असतं. मात्र यंदाच्या वर्षी सगळीकडे पाणी सोडलं. शेतकऱ्यांना अक्षरशः त्याच्या कुटुंबाला, वयोवृद्ध वडिलांना, लहान मुलांना सगळ्यांना घेऊन शेजारच्या गावात स्थलांतरित व्हावं लागलं. आपल्याला माहिती आहे, कितीही काही संकट आला तर आपला शेतकरी आपलं घर काही सोडत नाही. पाहुण्या रावळ्यांच्या घरी जरी गेला तरी तो मुक्कामाला आपल्याच घरी येतो. मात्र यंदाच्या वर्षी खूप वाईट स्थिती झाली. ज्या पाण्यासाठी तरसतो शेतकरी, त्या पाण्यानं अक्षरशः शेतकऱ्याला रस्त्यावर आणलाय. आता परिस्थिती हिंदवी दिदी एकाशी बोलत होती तर अक्षरशः त्या मायमाऊलीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ही गोष्ट हिंदवी दिदीला मी ज्यावेळेस बोललो, कायम माहिती आहे hindavi patil ही माझ्यासाठी बहीण आहे, पण इतरांसाठी लावणी कलाकार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तिचं नाव आहे, महाराष्ट्राच्या बाहेर नाव आहे. नुसतं लावणी कलाकार नसता एक सुसंस्कृत कलाकार अशी म्हणून तिची ओळख आहे. सांगितल्यानंतर तिला 3-4 दिवसातच इकडे यायचं होतं, मात्र कार्यक्रमाच्या व्यस्त शेड्यूलमध्ये इकडे येता आला नाही. मात्र जसं वेळ मिळाला, काल संगमनेरला होती, जवळपास 8 ते 9 तासाचा प्रवास करून दीदीने आधीच सांगितलं, ज्या गावात दादा गेलेले आहे तिथं आपल्याला पोहोचायचं नाही, पण ज्या गावात कोणी आतापर्यंत गेलं नाही तिथं मला मदत करायचं आहे, छोटंसं गाव होईना, ही सुरुवात आहे तिच्यापासून. ती भले मदत किती का असेना, ही कुठे प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा याच्यासाठी नाही, ती खूप मनापासून काम करते. तुम्ही तिचे इन्स्टा हँडल बघितला तर दीदी ओळखीचे असू देत किंवा अनोळखीचे असू देत, हिंदवी पाटील ही कलाकार लहानग्या मुलांच्या आजारासाठी असेल, उपचारासाठी असेल, मोठ्या मनानं ती लोकांना अपील करते आणि थोडा ना थोडाफार आपल्याकडे हातभार लावते. ज्या एक कलाकार म्हणून ज्या महाराष्ट्रानं तिला प्रेम दिलंय त्या प्रेमातून उतराई होण्याचा तिचा प्रामाणिक प्रयत्न केव्हा केव्हा संधी मिळते तेव्हा ही हिंदवीताई करते. आज जवळपास 8 तासाचा प्रवास करून हिंदवीताई आपल्या गावात या सिंदखेड गावामध्ये आली आहे. आज खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर तिच्या छोट्याशा प्रयत्नानं हसू आलाय. पुन्हा एकदा हिंदवीताई या गावकऱ्यांच्या वतीनं, या सोलापूरकरांच्या वतीनं तुझं खूप खूप आभार.
Thank you दादा, मनापासून आभारी आहे मी सर्वांची. आणि ते म्हणतात ना की देव प्रत्येकाला तर ज्याचं त्याचं काम वाटून देतो. माझ्या वाटेला आपलं गाव आलंय, तर मग मी माझा प्रयत्न कुठे थांबू देणार. काही वाटलं तर मला नक्कीच कळवा. चला येऊ.